नमस्कार, ParamparikRecipes Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आचारी पद्धतीने बनवलेली एकदम झटपट व झणझणीत अशी वांग बटाट्याची भाजी आज आपण बनवणार आहोत. चला तर आता आपण recipe पाहूयात. वांग बटाटा भाजी बनवण्यासाठी सुरुवातीला इथे आपण हे जे वांगी आहेत आणि बटाटे हे बारीक फोडी करून याच्या पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. तर इथे मी ही तीन वांगी घेतलेली आहेत. अशा प्रकारे देठासकटच घेऊन याचे बारीक फोडी करून पाण्यामध्ये ठेवले ठेवून दिले आहेत. तर इथे आपण हे दोन बटाटे घेतलेले आहेत. याचं तुम्ही साल काढूनही घेऊ शकता, पण इथे मी साल काढून घेतलेलं नाहीये, कारण याची भाजीमध्ये याची चव खूप छान लागते, त्याच्यामुळे याच्या साली काढून घ्यायच्या नाहीयेत. आता हे दोन्ही आपण पाण्यामध्ये ठेवून देणार आहोत. तर वांग बटाटा भाजीसाठी आपल्याला इथे एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. अगदी सोपं वाटण आहे. इथे आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण तीन चमचे हे किसलेलं खोबरं ॲड करूयात. याऐवजी तुम्ही खोबऱ्याचे कापही घेऊ शकता. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ॲड करूयात. तीन ते चार हे छोटे छोटे आल्याचे काप घेतलेले आहेत ते ॲड करूयात. भरपूर अशी कोथिंबीर ॲड करूयात. आता हे सर्व पाणी ॲड न करता मिक्सरला मिक्सर हा चालू बंद चालू बंद करून आपल्याला हा वाटून घ्यायचा आहे. जाडसरच याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे, एकदमही बारीक पेस्ट बनवायची नाहीये. तर तुम्ही इथे बघू शकता आपल्याला हे असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. वांग बटाटा भाजीसाठी अगदी परफेक्ट. तर इथे आपण गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर आज आपण आचारी पद्धतीने अस्सल वांग बटाटा भाजी बनवत आहोत. तर त्यासाठी इथे आपल्याला तेल हे थोडंसं जास्त लागणार आहे. तर इथे मी पूर्ण एक पळी हे तेल ॲड केलेलं आहे. तेल हे छान असं गरम झालं की आता यामध्ये आपण पाव चमचा मोहरी ॲड करूयात. मोहरी छान अशी तडतडली की आता आपण यामध्ये पाव चमचा जिरे ॲड करणार आहोत. जिरे हे छान असं फुललं की आता यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करूयात. आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते ॲड करूयात. इथे हा फ्लेम मी मीडियमच ठेवलेला आहे. आता मीडियम फ्लेमवर हे दोनच मिनटं आपण परतवून घ्यायचं आहे. याला जास्त वेळ लागत नाही. दोन मिनटं आपण हे छान असं परतून घेऊयात. छान असं परतवून घेतल्यानंतर आता इथे फ्लेम हा पूर्णपणे लो ठेवलेला आहे. तर यामध्ये आता आपण दोन चमचे हे शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहोत. शेंगदाण्याचं कूट ही पूर्णपणे तुमची चॉईस आहे. तुम्हाला जर नसेल ॲड करायचं तरी चालेल, तुम्ही स्किप करू शकता. आता आपण हे यामध्ये ॲड करूयात व हे संपूर्ण आपण दोन मिनटं पुन्हा एकदा परतवून घेऊयात. फ्लेम हा लोच ठेवायचा आहे. आपल्याला फक्त हे मिक्स करून घ्यायचं आहे, याचा कलर चेंज होऊन द्यायचा नाहीये.
तर इथे आपण फ्लेम लो ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले ॲड करायचे आहेत. तर त्यामध्ये आपण थोडीशी हळद, एक चमचा गरम मसाला, अर्धा अर्धा चमचे धने जिरे पावडर घेतलेली आहे व एक मोठा चमचा लाल तिखट. आता हे सर्व आपण यामध्ये ॲड करूयात. लो फ्लेमवरच हे एकदा एकच मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम छान असं तेल सुटस तोपर्यंत आपण हे जे मसाले आहेत ते एकदा मिक्स करून घेणार आहोत. साधारण एक दोन मिनटं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर सर्वात आधी आपण यामध्ये या ज्या बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत त्या ॲड करूयात, कारण वांग्याच्या तुलनेत बटाटा हा शिजायला थोडासा टाईम लागतो. त्यामुळे सर्वात आधी आपण यामध्ये बटाटा ॲड करून एकदा मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूयात. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात व यानंतर आता यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी ॲड करणार आहोत. पाणी ॲड केल्यानंतर यावर झाकण ठेवून दोनच मिनटं ही जी भाजी आहे ही आपण शिजवून घेणार आहोत. तर हे सर्व एकदा आपण छान असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर आता यावर आपण झाकण ठेवून दोनच मिनटं ही जी भाजी आहे ही शिजवून घेऊयात. तर साधारण दोन मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण हे उघडून बघूयात. वा, तुम्ही बघू शकता किती सुरेख कलर आलेला आहे. एकदम खमंग असा सुवास येत आहे. एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. व आता यामध्ये आपल्याला या स्टेजला या ज्या वांग्याच्या फोडी आहेत या ॲड करूयात. या ॲड करायच्या आहेत आपल्याला. एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हा जो मसाला आहे हा या वांग्याच्या फोडींनाही सर्व बाजूने एकसारखा लागला जाईल. साधारण एक दोन मिनटं आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. आता यामध्येही आपण चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. सुरुवातीलाही केलं होतं, एकदम थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. पुन्हा यामध्ये आता आपण पाणी ॲड करूयात. तर इथे मी साधारण एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. सुरुवातीला अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे, आता एक ग्लास पूर्ण. जर तुम्हाला ही वांगी बटाटा भाजी बनवताना थिक gravy हवी असेल तर यामध्ये एकच ग्लास पाणी ॲड करा आणि जर तुम्हाला रस्सा भाजी हवी असेल तर यामध्ये दीड ग्लास पाणी ॲड करा, कारण ही भाजी शिजवायलाही कमीत कमी आपल्याला एक चार ते पाच मिनटं लागणार आहेत. तर आता याला एक छान अशी उकळी येऊन देऊयात. त्यानंतर मीडियम फ्लेम करून यावर झाकण ठेवून आपल्याला ही जी वांग बटाटा भाजी आहे साधारण एक चार ते पाच मिनटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर साधारण पाच मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूयात. वा, तुम्ही बघू शकता एकदम चमचमीत झणझणीत अशी वांगी बटाट्याची भाजी बनलेली आहे. एकदा मिक्स करून घेऊयात. तर तुम्हाला इथेही वाटत असेल की रस्सा भाजी बनवलेली आहे, तर नाही. तुम्ही गॅस बंद केला की थोड्या वेळाने ही जी भाजी आहे हलकीशी थंड झाली की आपोआप त्याची दाटसर gravy बनते.
तर आता वांग बटाटा भाजी म्हणल्यावर आपल्याला पुरी तर हवीच. तर इथे आता ही आपण झटकेपट एकदम पुरी तळून घेऊयात. तर कसं आहे, आपण आहोत महाराष्ट्रीयन, हा पनीर भाजीचा ट्रेंड हा आत्ता आलाय. पहिल्यापासून परंपरागत चालत आलेली ही वांग बटाटा भाजी, मग तो कोणताही कार्यक्रम असू दे, लग्न समारंभ असू दे, बारसं असू दे किंवा सत्यनारायणची पूजा असू दे, प्रत्येक घराघरामध्ये, प्रत्येक महाराष्ट्रीयन घराघरामध्ये आपल्या ही वांग बटाटा भाजी व पुरीचा बेत असतोच असतो. तर नावे सांगावीत तेवढी कमी आहेत, इतक्या कार्यक्रमात बनणारी ही आचारी पद्धतीने बनवलेली अस्सल वांग बटाटा भाजी. तर प्रत्येक घराघरात बनणारी ही अस्सल परंपरागत आलेली वांग बटाटा भाजी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी recipe बघितल्याबद्दल धन्यवाद.